यानंतर येत्या काही काळामध्ये आपल्याला दिलासा देणारी बातमी मिळू शकते, कारण आगामी काळात गॅसचे दर हे दोनशे रुपयांनी कमी होतील असा आशावाद केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. यवतमाळच्या वणीमध्ये महामार्ग चौपदरीकरणाच्या भूमिपूजन समारंभात ते बोलत होते. आगामी काळात कोळशापासून गॅस तयार करण्याची योजना असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे गॅसच्या किमती उतरण्याचे संकेत गडकरींनी दिलेले आहेत.
आहे माननीय मुख्यमंत्री यांचंही स्वागत.
अमेरिकेत अशा प्रकारचा गॅस वापरला जात असून लवकरच भारतातही त्याची सुरुवात होईल असा दावा गडकरींनी केला आहे.
भारत सरकार के सड़क परिवहन आदरणीय श्री जी।
कोळशापासून मिथेनॉल, मिथेनॉल पासून डीएमई नावाचा गॅस तयार होतो आणि आपल्या इथे घरी आपण जो गॅस सिलेंडर वापरतो त्या गॅसमध्ये एलपीजी ज्याला म्हणतात, अमेरिकेत त्याच्यामध्ये वीस टक्के डीएमई गॅस टाकतात आणि हा जर गॅस आपण कोळशापासून तयार केला आणि तो जर एलपीजी मध्ये टाकला तर आपल्या गॅस सिलेंडरची किंमत जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयांनी कमी होणार आहे.